मीठ टाकावं लागलं.
Hello, welcome back to my channel. After long time आज आहे सॅटरडे, तर सॅटरडे नाईट. तर
डोस्याच्या वेळेस आपला हा ड्रेस होता.
रोजच हा ड्रेस आहे आमचा.
नाही, आम्हाला कपडे द्या प्लीज.
मुझे कपडे ही नाही आहे.
पप्पा आम्हाला कपडे घेत नाहीयेत.
पप्पा उद्या आम्हाला शॉपिंगला नेणार आहे.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
डॅडी शॉपिंगला नेणार ना उद्या आम्हाला? हो म्हणतात, तर बघू.
तर आम्ही करतोय काहीतरी रेसिपी.
ब्लॉग चालू म्हणून म्हणतो.
लॉक चालू आहे म्हणून म्हणतात आहेत पप्पा. तर लॉक पण करू आपण. तुम्ही शॉपिंग करायला नेणार का?
हा, तुम्ही पप्पा असं करा चॅलेंज, एक मिनिटात तुम्हाला काय घ्यायचं ते घ्या, मी बिल करतो, तुम्ही बिल करा.
चालेल का? चालेल म्हणतात. चला, पप्पा म्हणतात आवडेल मला.
बघा पप्पा, नाही तर पळताल.
तर आम्ही, तू कशाला टाकलं त्यात ऍड केलं का?
ऍड केलं असं.
पण माझे परवानगीशिवाय तू हे कसं काय करू शकतेस सांग.
शडाप.
तर गाईज, आम्ही आज खूप दिवसानंतर लॉग करतो. आता आठवड्यातून एक लॉग येणार आहे आपला संडेला.
8 दिवसांनी एकच.
शी, मला लाजच नाही, मी काय म्हणते.
तुला लाजच नाही मेन म्हणजे.
खरंच यार गाईज, बिझी रुटीन चाललंय, त्यामुळं संडेला येऊ शकतो लॉग किंवा सॅटर्डे संडे केला लॉग तर सोमवारी येईल आपला दर, असं काहीतरी करू आपण.
बरं जाऊ दे, हे बाकीचं फापट पसारा बनवून देतात पोरं. ते बघू, अजून ठरवलं नाहीये.
आमच्या एडिटरवर येते
हे निर्णय हे कसे काय घेऊ शकते काय माहिती, एक आपोआप स्वतः.
का? वाव, मी ओनर आहे
नो, तुला हक्क नाहीये, पण तेवढे ऑथॉरिटी नाही दिलेले आम्ही.
पण मी माझे घेतले नाही.
हे निर्णय सगळे आमच्या फॅमिलीचे.
तर गाईज, आज आम्ही बनवतोय french fries. First time नाही बनवलेत आपण, बनवलेत.
फर्स्ट टाइमच घरात.
पण आमच्याकडे पेरी पेरी मसाला नाहीये आणि बनवू पण नाही शकत आम्ही.
पाहिजे यार पेरी पेरी.
बनवू शकतो, मी बघते, मी ट्राय करते. चलो तुम्हाला दाखवते मी पेरी पेरी.
नाही, त्याच्यात खूप कुटाणे येते, जिंजर पावडर, लसूण पावडर, हे पावडर, जिरे पावडर.
नाही, आपण साधं सिम्पल करू. थांब तू फक्त, मी तुला सांगते.
लाल फक्त तिखट टाकायचं.
हा बघ,
आणि तर आम्ही पेरी पेरी फ्राईज बनवतोय. झाले.
तर आम्ही असं कट असं
तर गाईज, आम्ही ना हिने शेप मध्ये कट केलंय छानपैकी एका साईजमध्ये.
बस.
आणि ह्या
एक साईज नाहीये, <laughs> थोडं थोडे, पण चांगला आलाय.
जाऊन दे आपण तुला. हां, तर ह्या पातेल्यामध्ये आता तो कलर चेंज झालाय कारण की मीठ टाकले त्यात आणि पाणी ॲड केले.
मीठ टाकलंय.
आणि आता चांगलं आहे ना बॉईल करून घ्यायचं, हाफ 50% बॉईल करून घ्यायचं, जास्त पण असं लगदा नाही करायचं, 50%च.
त्याच्यानंतर कशात टाकायचं? कोल्ड वॉटरमध्ये.
कोल्ड वॉटरमध्ये टाकायचं. तर 50% बॉईल करून घेतलं की आपण त्याच्यात कोल्ड वॉटरमध्ये टाकणार. कोल्ड वॉटरवर थांब, कोल्ड वॉटरमधून बाहेर काढायचं.
मग करू का कोल्ड वॉटर?
कोल्ड वॉटरमध्ये का टाकायचं सांग?
कारण ते कडक होतं म्हणून.
शी, कडक नाही, त्याची इन्स्टंट प्रोसेस बंद व्हावी म्हणून. म्हणजे इन्स्टंट ते बंद व्हावं, नाही तर ओव्हर कुक होतं, म्हणून ते कोल्ड वॉटरमध्ये टाकतात.
<laughs> अहो, ही आता रेसिपी बघत होती.
Proud of you. काय तरीच नाही काय. दीदीला म्हणलं, दीदी म्हणते मला रेसिपी बघ, रेसिपी बघ कशी करायचं. म्हणलं मी असताना रेसिपी बघायची गरज आहे का तुला?
नाही, पण बीकॉम वाले हुशारच असतात.
ओ my God.
तिला खरं आपण हे करायला पाहिजे होतं, शेफ मध्ये टाकायला पाहिजे होतं.
तर हा ना,
ऍटलिस्ट घरोघरी जाऊन स्वयंपाक तरी केला असतास तू.
आणि तू माझ्या हाताखाली. तर बरं चल गबस तू.
केटरिंगची कामं केलीस. पप्पा हॉटेल मॅनेजमेंट मध्ये टाकायला पाहिजे होतं.
चुकली तू, त्यामुळे तू मागे.
मेस.
शेफ काय घरोघरी जाऊन स्वयंपाक करत नाही.
वा, पप्पा म्हणतायत तू चुकलीस तू.
पण ही कुठे जाणार आहे तेव्हा? ऍटलिस्ट मेस चालू केली असते आपण.
का मी हॉटेलमध्ये नाही जाऊ शकत का? मी जाऊ शकते.
मेस चालू केली असती ना आपण.
अगं शेफ दुबईला पण जाते, लांब लांब
तेच की.
आणि ना पाठवलं असतं का तो?
ह्या होय, ह्या IT वाल्यांना काय कळणार आहे, त्यांना नॉलेज नसतं.
पानबुडीत. काय नाही करणार. खरंय, तो कॅम्प्युटर फक्त बस.
विनाशकाली विपरीत बुद्धी. कम्प्युटरचंच नॉलेज आहे फक्त, बाकीचा व्यवहार नाही अजिबात नसतं.
तुझा बीकॉम मध्ये विचारू का टॅलीचं?
गबस, इथं काय टॅलीचा प्रश्न आहे का?
बस,
मला
हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? गला में पानी आ गया, गमछा भी खुल गया मेरा।
बाकीचं ज्ञान आहे.
विषय संपला.
तर
मेसच आपली जिंदाबाद.
हाय पागल औरत,
बरं तुम्हाला जे येत नाही ते मला येते, मला विचारत अजून तिथे.
तुम्ही इकडे या, ते मालिका सोडून नाही तर मग
व्हॉटएव्हर. तर आता बॉईल करायला ठेवलंय. तर मी पेरी पेरी मसाला ट्राय करते, बघू झालं तर छान पैकी. चिली फ्लेक्स तर आहे आपल्याकडे.
ट्राय ट्राय कर.
हां, तर आता 50% बॉईल करून ठेवायचं 10 मिनटं. बर्फ वगैरे आहे, कोल्ड वॉटर आहे, कळलं का?
Chilli flakes असंच ऑरेगानो मिळायचं पहिले.
chilli flakes. तर मी तुम्हाला
ओके गाईज, 50% शिजलेलं आहे.
ती बोलली त्याला प्रेमात पाडलं.
थोडंसं अजून ऑफ करून ठेव, ऑफ करून ठेव गॅस.
तुकडे होतात त्याच्या. आता आमचं उकळी फुटली आहे, थोडंसं शिजलेलं आहे बटाटा, तसं पण आपल्याला तळायचंच आहे. त्याच्यानंतर
टिश्यू संपलेला आमच्या घरातले, टिश्यू पाहिजे होते मला, कारण की ते सोक करायला लागलं ना ते.
टॉवेलवर करावं लागलं आता आपल्याला. आणि आता हे आम्ही 5 मिनिटांनी टाकणार आहे गार पाण्यात, बर्फाच्या पाण्यात टाकणार आहे आम्ही आता ते. आणि इथं पेरी पेरी मसाल्याची तयारी चालू आहे. इथं कुठं दाखवती
तर गाईज इकडे दाखव माझ्याकडे मग.
थांब जरा.
तर मी ह्याच्यात ॲड केले चिली फ्लेक्स. मिक्सर नाही आम्ही ॲड केलं, कारण की मिक्सर कसं झालं नसतं ह्याच्यात. ते चिली फ्लेक्स थोडेसे म्हणजे ओबडधोबड वाटले ते. त्यात टाकले पावभाजी मसाला, आपला रेड चिली पावडर, सांबर मसाला आणि थोडंसं मीठ.
सांबर मसाला,
तुम्ही ह्याच्यात आहे ना जिंजरची आहे पाऊच आहे मोठा.
या सॉस नाही आपल्याकडे, संपला संपला संपलाय संपला संपला.
कसं काय एवढं मोठं संपलं? तर तुम्ही ना गार्लिकची पेस्ट टाकू शकता आणि जिंजरची पेस्ट टाकायची असेल तर टाकू शकता तुम्ही, म्हणजे ते ऑप्शनल आहे.
जिंजर पावडर आहे, म्हणजे आल्याची पावडर असं.
तेच की मग पावडर, हां सॉरी पावडर म्हणजे काय म्हणतात?
वाळलेलं.
वाळलेलं. तर ते ॲड करा नक्की.
तुला त्याच्यामुळेच ते म्हणजे सुंठ पावडर टाकायची का?
नाही, सुंठ पावडर मला वेगळं.
कारण आलं वाळल्यावर सुंठ होतं.
आणि ते ॲड करा, झाला तुमचा पेरी पेरी मसाला. आणि शुगर ॲड करायची थोडी, आपल्याला पण शुगर ॲड करायची.
नको, तिखटच बरे.
का?
बघू आधी ते कसं लागतंय.
खूप तिखट आहे. मला तर ठसका ऑलरेडी आला. बरं जाऊन दे, नंतर बघू टेस्ट घेऊन.
नंतर बघू आपण.
तर असा पेरी पेरी मसाला जुगाड करून आम्ही केलेला आहे. आणि हे आता 50% बॉईल झालेला आहे.
आता हे आमचं झालंय. आणि आपल्याला भाजी पण करायची, लक्षात ठेव.
कुठली?
कोणतरी भाजी करायला लावली आपल्याला.
हा काय इथं? आणि ही आमची शेतातली भाजी आम्ही करणार आहे, कवळी कवळी.
माझ्यासाठी भाजी नाही ना मग.
तू फ्रेंच फ्राईजवरच भागव.
इथे ठेवलं आता हे. तिने आता ते ड्रेन केलंय सगळं. आता त्यातच टाक बर्फचं.
आम्ही भांडी कमीत कमी वापरणार आहे, कारण की आम्हालाच भांडी घासायला लागणार आहे.
आकांक्षाची घासाची टर्न आहे आता. Aakanksha काही काम करत नाही.
मी नाही बाबा, मी करते ना.
हो हो, आता मम्मीला सांगते मी कॉर्नफ्लॉवरचं पीठ काढून द्यायला.
मी ह्याच्यात सगळं बर्फ टाकते आणि पाणी ॲड करते आणि ते पूर्ण आहे ना आपल्याला स्टॉप करायची प्रोसेस.
आणि थोडंसं पाणी ॲड कर.
गरम असतं त्यामुळं अजून बॉईल होतं ते वाफेवर. तर आता स्टॉप करायची प्रोसेस, कारण की आपण तळणार पण आहे त्यामुळं.
पाणी टाक ना, पाणी मागून. नवीन म्हणजे एक ट्रिक पण आहे अशी बर्फ काढायची. मागून ओलं करायचं सगळं आणि लगेच बर्फ निघतात.
अशी पण निघते. हां, डायरेक्ट भिजवायचं. तर गाईज आता आहे ना आम्ही बॉईल करून घेतलेलं, नंतर थंड पाण्यात ॲड केलं बर्फाच्या आणि आता कॉर्न म्हणजे सुकून घेतलं ते पूर्ण आणि नंतर मग कॉर्नफ्लॉवरमध्ये कोट करायचं फक्त.
टॉवेल किंवा पेपरमध्ये हे करा तुम्ही, सुकवून घ्या
हां, आणि इकडे तेल आहे ना तापायला ठेवलेलं आहे,
आणि चांगलं ह्याला लागू दे.
म्हणजे ते क्रिस्पी होतात.
चांगलं कॉर्नफ्लॉवरचं पीठ. आम्ही काय केलंय, कॉर्नफ्लॉवरच्या पीठमध्ये पण थोडंसं मीठ ॲड केलंय, कारण जरा वरून चांगलं लागण्यासाठी.
बघ बरं चाकून,
झालं चाकून आम्ही तळून बघते.
बघ ना ते. अगं बघ ना जरा थोडंसं.
अगं हे पीठ पीठ लागेल वेडे, वेडाबाई वेडाबाई.
हा मग असं तसं पेटत लावणार मी. तर गाईज पप्पा आलेले आहेत.
मी आल्यावर लसूण निवडून आलो.
हॅलो. पप्पांना मी सांगितलं लसूण निवडून द्या, कारण की मला भाजी करायची आहे.
आणि पप्पा मुद्दाम इकडे येणार कारण त्यांना माहिती आहे आम्ही त्यांना काम सांगणार.
माझी मालिका चालू आहे स्वामी समर्थ, तुळजाभवानी आणि अशोक मामा, पिंगळा बोरे,
आणि पिंगा ग पोरी पिंगा.
आणि मग झोपतात पप्पा.
ह्या चार मालिका मी सोडत नाही.
आणि नंतर तुम्ही सिरियल झाल्यावर काय बघता?
मग नंतर झोपतो.
नाही, काय बघता युट्यूबला?
गाणे.
नाही, दुसरं काय बघता?
काय बघतो?
फूड ब्लॉग बघतात पप्पा.
हा, welcome to channel काय कर्नाटकी.
ते बोलत ऑलवेज welcome you.
ते फूड ब्लॉग बघतात पप्पा.
हा, आणि मग तसंच मी झोपतो 10:30 मी गो.
हा,
कारण मला लवकर उठायला लागतं सकाळी 6 वाजता.
आणि तिकडून मम्मी बघते.
6 वाजता उठतो मी सकाळी.
आणि बागेला पाणी द्यायला जातो
मग पप्पा म्हणणार आहेत की 6 वाजता उठतो मी, तर मम्मी तिकडून बघतीये, कारण की हे 7 वाजता उठतात.
हा, तर ते 7 वाजता उठते, मी 6 वाजता उठतो.
मम्मी 8 वाजता उठते आमची. मम्मी सगळ्यात लेट उठते.
ते आपले
पप्पा फिट अँड फाईन आहे, हँडसम बॉय.
फक्त पोट सोडून.
आता म्हणतो जेवढं जेवण लागतंच ना.
तर आता आमचं french fries गेले आहेत तव्यात. ए थोडेसेच टाकायचं होतं, एकच टाकायचं होता तो.
मीठ वगैरे टाकलंय का?
टाकलं होतं एक, चांगले उकळले म्हणून दुसरा टाकली. हो होतंय, थांब जरा तू का बस.
तसं नाही अगं, मीठ बघायचं होतं आपल्याला दीदी.
हा, एक एक दे टेस्टला.
तेलात मीठ टाक नाही तर
हे हे काय
नाही होतंय होतंय होतंय.
होणारच ऑफकोर्स.
आणि हे घे ना काहीतरी, काहीतरी टाकायचं.
ह्यातच टाकणार आहे, वाचवतोय ना आम्ही.
Okay bye. भांडी घासायची
नाही
हे पण करता येतं ना चिल्ली पोटॅटो आहे ना ग,
सगळी.
चिल्ली हो.
मंचुरियन सारखं.
ह्याच्यात आम्ही हे करणार आहे, काय म्हणतात त्याला, प्लेटिंग करणार आहे.
वाव, असं कडक कडक वाटायला लागले मला. हे बघा असं मस्त
तर गाईज मस्तपैकी होतात आहेत french fries कडक कडक.
आणि कडक झालेत. असेच असतात ना घवळे घवळे का थोडेसे अजून?
नाही नाही अजून करायचे थोडेसे, 50% तरी झाले पाहिजे.
पिवळसर करा आता, पिवळसर.
बघा असे
हां येल्लो, अजून अजून थोडे नॉर्मल, हलू नको.
नाही, हे बाकीचे होतात ना.
असं टाकले, असं टाकायचं ना वरनं,
ते देवाला मानलं.
बाई उडत ते.
बारीक गॅस करून टाकायचं. तर गाईज आमच्याकडं टिश्यू पेपर संपले, त्यामुळे आम्ही पेपरवरच ॲड केले हे आणि मस्त झाले. असं आम्ही जास्त नाही गोल्डन केलं, बरोबर असं परफेक्ट केलं. एक गोल्डन थोडासा येल्लोइश करायचा, म्हणजे व्हाईट पोटॅटो आहे ना तर येल्लोइश करायचा थोडासा.
पप्पांना दे.
पप्पांना द्यायचं.
गाड करतोय असं तेल पण निथळून काढतोय आणि आता ह्याच्यात मसाला टाकतोय थोडा, म्हणजे असं हलव होईल.
पेरी पेरी मसालाच वाटतोय सेम टू.
वास पण तसाच येतोय. बस आता आम्ही हे <laughs> असं थांब जरा.
हॅलो असं झालं ना, तसं नको हॅलो.
हां
छान मस्तपैकी मसाला लागलाय.
वरून घे थोडं वरून. ओके, आता आम्ही गार्निशिंग करतोय. मस्तपैकी मसाला टाकलाय, आता टाकतोय मिओनीज.
थोडंसं मेल्ट करायला ठेवायला पाहिजे.
तिकडून आले असं म्हणून.
तर गाईज आमचं काय खाऊन आलीस का तू?
शिकरण.
तर गाईज आमचं फायनली french fries तयार झालेलं आहे. तर तुम्हाला मी व्ह्यू दाखवलाच असेल ह्याचा कसं दिसतंय. आणि एवढं आणि सेम आहे ना, आम्ही चिंचवडला खायचो ते आमच्या, म्हणजे आम्ही सारखंच खायचो ते चिंचवडचं, सारखं म्हणजे सारखं नाही तर हां, तर खूप आवडायचं आम्हाला ते वालं french fries.
कॅफेतलं पण आणायचो आम्ही जेव्हा जाईल तेव्हा.
मस्त mayonnaise peri peri fries. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. कुणी जर साल्टेड खात असेल ना किंवा चीजी फक्त, तर mayonnaise French cheesy peri peri French fries असं करा खावा.
Peri peri cheesy peri peri fries.
Cheesy peri peri fries खावा तुम्ही नक्की कॅफेमध्ये जाऊन.
आणि पप्पा तिकडून काहीतरी कमेंट करतात आमच्यावर, कमेंट पास चालले दोघांचं पण, असे दोघं आहेत आमच्या घरात ते.
तर खूप सुंदर झालेलं आहे आणि मला खूप कंट्रोल होत नाही आता.
अरे मला प्यायचंय,
आम्ही खातो
मला
मग खा.
आता, तर आम्ही आता खातो आणि सगळ्यांचा रिव्ह्यू घेऊया
होतंय.
आणि पप्पा पण वाट बघतात कधीची, त्यांना भूक लागलीये.
आपण. हा मस्त झालं यार, मला वास.
नाकात जाईल शिंकशील उगाच.
तर चला आता आम्ही तिकडे जाऊया आपण.
चलो.
थोडं दाखवेल कारण की मम्मीला पण आवडतात french fries कॅफेतले.
पप्पांना नाही द्यायचे आपल्याला आता.
मस्त झाले. त्या कॅफेमध्ये खाल्लं होतं तसे सासवडच्या.
सॉस घे थोडासा. खूप छान झाले,
मस्त. तुम्हाला
कसं झालंय? खूप छान.
चुम्मेश्वरी झालेला आहे. आता मी
आणि आमच्या पप्पांना आवडलेलं नाहीये.
आवडलेले. तू आता म्हणली ना तर लगेच चेहऱ्याचे एक्सप्रेशन चेंज झाले त्यांचे.
नाही काय होतंय,
त्यांना आवडतात फक्त साल्टेड.
ते त्यांनी कधी खाल्लेलंच नाहीये तसलं,
क्रिप्सी ते नाही ना, क्रिप्सी ते
त्यांनी खाल्लेलं नाही
क्रिस्पी
नाही, असं मऊ झाले, मऊ.
मम्मी मध्ये, त्यांनी खाल्लंच नाही तसलं.
म्हणून तसे का कधी खाल्ले सांग त्यांनी.
आता फोटो वगैरे काढत तोपर्यंत हे होतात ना, त्यामुळं आमचं असं झालेलं आहे.
नाही
थोडे क्रिस्पी नाही झाले
पण खूप सुंदर झालेलं आहे.
हां, असे.
मेयोनीज आणि चीजने.
एवढे पण नाही वाजत बाहेरचे.
कडक नसतात ते.
ओके, काल नंतर आता आज भेटतो आम्ही. कालची आपण काय बनवलं french fries नंतर आज पण कुकिंगच व्हिडिओ आहे ह्याच्यातच आहे. तर आज मी बनवणार आहे संक्रांतीसाठी तिळाची वडी.
ना वडी आणि शेंगदाण्याची पण वडी, चिक्की टाईप, हां चिक्की म्हणू शकतो आपण, वडी काय पण म्हणा. तर ते बनवणार आहे. तर मी फर्स्ट टाईम बनवते <laughs> आणि कधीच मी असं दरवेळेस म्हणायचे मम्मीला आपण काहीतरी बनवू काहीतरी बनवू. खूप जणांचं बघितलं होतं बनवताना, तर मग आज मी बनवते. तर बघू आता कसं होतंय ते. चलो कॅमेरामॅनच्या हातात मी देते आता मोबाईल. मी तयारी करून घेतली सगळी, तुम्हाला मी दाखवते काय काय लागणार आहे. एकदम सोपी सिम्पल रेसिपी आहे. संक्रांतीच्या आधी हा व्हिडिओ जाईल, मग कोणाला करायचे असेल तर करा. तर शेंगदाण्याची चिक्की बनवणार आहे वडी. तर आम्ही असं काय म्हणतो त्याला, अर्धा शेंगदाणा नाही घेणार आहे चिक्कीला, असे मोठे मोठे शेंगदाणे असतात ना अख्खे, ते नाही घेणार आहे, डायरेक्ट कूट घेणार आहे. म्हणजे ते कसं असं दाता ओबडधोबडच आहे हा पण, ह्याच्यात पण असे अर्धे अर्धे आहेत. तर दीदीने सांगितलं मला कुटाचीच कर ह्यावाल्या,
कारण ते अर्धे अर्धे शेंगदाण्याची पण चांगली लागती, आणि उगाच दात अडकतात मग ते.
पण तर आता तीळ पण लागणार आहे आपल्याला संक्रांतीसाठी. आपण तिळाचीच वडी करतो, लाडू करतात काय काय, आणि साखर न वापरता आपण गूळ वापरणार आहे. तर मी असा चिरून घेतला आहे गूळ. खूप माझे हात असे गेले पार चिरता चिरता हे, <laughs> कारण की खूप कडक असतो गूळ. आणि हा मला गूळ खूप जास्त आवडतो अशा कलरचा. दुसरे खूप जास्त गूळ आहेत आमच्याकडं, डार्क गूळ आहे, परत असा नॉर्मल गूळ आहे, डार्क शेडपेक्षा फिक्का. तर हा गूळ मला खूप जास्त आवडतो आणि खायला पण एकदम मस्त आहे, तोंडात टाकला टाकला विरघळतो आणि मला खूप आवडतो हा गूळ. तर म्हणून मी हा गूळ घेतला आहे, येल्लो कलरचा आहे, जरा जरा केशरी कलरचा. तर चलो आता तयारीचा करूया आपण. कूट शेंगदाणे जर अर्धे घेतले तर रोस्ट करून अर्धे सालपट वगैरे सगळं काढून ते घ्यायचे. आणि तीळ आता मी रोस्ट करते थोडंसं आणि मग आपण यूज करूया हे चिक्कीला. तर मी आता तीळ ॲड करते. करते गूळ. आणि लगेच हलवायचं हे, म्हणजे तळणार नाही. तर आता थोडासा मेल्ट होत आलाय, तर आपण ह्याच्यात ॲड करणार आहे एक इन्ग्रेडियंट्स पावडर, एकदम किंचित टाकणार आहे मी, थोडासा स्वाद यायला वेगळा काहीतरी. आणि अजून थोडेसे हे गुळाचे खडे आहेत, तर ते मेल्ट व्हायची वाट बघायची अजून. तर आता गूळ आपला पूर्ण मेल्ट झालेला आहे. तर मी आता ह्याच्यात ॲड करते आपले तीळ.
आणि पटापट हलवून घ्यायचं. आपलं तसं तयार झालेलं आहे आणि हे गरम आहे त्यामुळं आता थोडंसं पातळ दिसतंय. आता लगेचच गार झालं ना ते, आता ह्याची प्रोसेस आहे ना पटापट करायची. आता मी एका साईडला हे बटर पेपरवर टाकून देते. ते पटापटा नाही केलं तर
ठेव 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 ठेव, गॅस बंद कर. वरती.
तर मी आता हे लाटून घेते गरम गरम एकदम हल. तर आता आपली गुळा गुळा काय म्हणतात त्याला, कशाची चिक्की ही?
तिळाची.
हां, तिळाची चिक्की. आता हे ना गरम आहे अजून आणि लगेच सेट झाले बघा. आणि ह्याला तूप लावले त्यामुळं गरम आहे आणि तूप लावले त्यामुळे ना खाली चिटकणार नाही.
उई.
तर आता हे ना पूर्ण गार करून द्यायचं आणि वाळल्यावर मग त्याचे वड्या पाडायच्या.
आता हे एकदम वाळलं ना, थांब थांब, अजून नाही,
निघतंय. <laughs> तर चला आता
तसंच ठेवा आता हे.
हे तसंच ठेवते आणि आता दुसऱ्या रेसिपीकडे वळूया आपण.
आम्ही करतो आता शेंगदाण्याची चिक्की.
आणि ती थोडीच क्वांटिटीमध्ये करते मी, कारण की जास्त गोड गोड नको आहे.
आहे ना?
तर गायस
बर,
पप्पा मला म्हणतात झोप जरा.
तुम्हाला तर ती चिक्की आणली ना, तर तुम्हाला कशी वाटली बाबा चिक्की
ए, मी नाही आणणार चिक्की.
छान, मस्त. आणि
तिळाची? तर आम्ही शेंग सोल्याना सोलत बसली. अशी तिळाची चिक्की झाली आणि एकदम मस्त क्रिस्पी झालेली आहे. मला तर खूप आवडली, पप्पांना खूप आवडली,
आणि मी एक हे देते, ज्यांच्या दाताला कवळी बिवळी असेल
हा, ती निघाली.
पण त्यांनी खायला जाऊच नाही तसलं.
किंवा रूट कॅनल वगैरे केला असेल, कॅप बसवले असेल, त्यांनी खाऊ नये. तुमचे हाय तसे दात निघणार बाहेर.
पण एक फार आहे, त्यांनी चुकून जर चॉकलेट सारखं खाल्लं तर चांगले.
तर ही शेंगदाण्याची चिक्की ती पण छान झाली आणि ही पण छान झाली. काय तर गाईज
हे तुम्ही तुमच्या रिस्कवर खावा, मी तुमच्या घरातल्यांना देऊ नका.
गबस
हे सगळ्यांची दात पाडायचा प्लॅन आहे हिचा.
ही खाऊन बघ, किती छान झाली ही खा.
नो मला इकडं इकडं इथं अडकलंय सगळं, इकडून खावं लागल.
तू ती कशाला खाल्ली, ही खा.
ही मस्त झाली, हिला काय नाही आवडत.
आणि ना हिला हिच्या डिशवर काय बोललं की राग येतो हिला. मग ते कोणी पण असो, पप्पा मम्मी कोणाला सोडत नाही ती.
नाही, पण ते चांगलं करते.
सोडत नाही. काय?
हा,
ते चांगलंच करते, नाव ठेवण्याचं करतच नाही.
पण चेष्टा जरी केली ना पप्पा, ते सहन होत नाही माहिती तिच्या डिशला.
कळलं का? कारण की मी चांगलंच करते.
जसं काय मास्टर शेफच आहे तू.
मग काही दिवसांनी तिकडे जाणार आहे मी आता. तर चला आता हा लॉग मी इथंच एंड करते.
तिला ऑफर येणार आहे, कॉल आला होता कलर्स कडून. एंड कशाला?
हो, उद्या उद्या वेगळा.
किती?
चलो.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मला लाईक करा, माझ्यासाठी कमेंट करा, हिच्यासाठी नाही. कारण <laughs> तुम्हाला जर मी माझं खरं वाटत असेल तर कमेंट करा.
तिच्यासाठी तरी करा, जाऊन दे, चल.
माझं नाव घेऊन मानसी दीदी. <laughs>
Whatever. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय. तुम्ही सगळ्यांनी तुमची काळजी घ्या आणि संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आमचा मराठी साजचा आउटफिट बघितला असेल नक्की आमच्या पेजला जाऊन बघा. खूप चांगला रिस्पॉन्स आलेला आहे ज्वेलरी आणि साडीला आणि छान वाटते आम्हाला.
अजून पण तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की ऑर्डर करा. तर बाय.